खरवंडी तालुका नेवासा येथे दिवसा घरफोडी करणारे 2 आरोपी जेरबंद. गुन्ह्यात 1,29,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 5 मार्च 2025 रोजी 12 ते 10:30 वाजेच्या सुमारास फिर्यादी योगेश सुरेश भोगे राहणार खरवंडी तालुका नेवासा यांच्या राहत्या घराचे कुलूप अज्ञात चोरट्यांनी तोडून घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम घरफोडी चोरी करून चोरून नेले. याबाबत शनी शिंगणापूर पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यातील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, ज्ञानेश्वर शिंदे, संदीप दरंदले, अशोक लिपणे, सोमनाथ झांबरे, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, बाळासाहेब खेडकर, किशोर शिरसाट, फुकरान शेख, प्रशांत राठोड, उमाकांत गावडे व महादेव भांड अशांचे पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. दिनांक 9 मार्च 2025 रोजी पथक वर नमूद घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपींचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना सदरचा गुन्हा रोहित नादर चव्हाण राहणार चिंचोडी पाटील तालुका अहिल्यानगर याने त्याच्या साथीदारासह केल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने रोहित नादर चव्हाण वयवर्ष 27 राहणार चिंचोडी पाटील तालुका अहिल्यानगर व त्याचा साथीदार करण शिरसाट भोसले वय 28 राहणार ढोरेगाव तालुका गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपी रोहित नादर चव्हाण याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याबाबत माहिती सांगून चोरी केलेले सोन्याचे दागिने दौलावडगाव तालुका आष्टी जिल्हा बीड येथील सोनारास विकल्याची माहिती सांगितली. तपासकामी सोनाराने हजर केलेली 1,29,000 रुपये किमतीची 15 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या तपासकामी शनी शिंगणापूर पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास शनी शिंगणापूर पोलीस स्टेशन करत आहे.